कणकवली येथे केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नामदार नारायण राणे यांच्या शुभ हस्ते सुगंधी वनस्पती प्रक्रिया सुविधा केंद्राचा लोकार्पण सोहळा शनिवारी संपन्न झाला. कणकवली गणेशनगर मुंढे डोंगरी येथे हे लेमन ग्रास ऑइल डेस्टिलेशन केंद्र सुरू करण्यात आलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाअंतर्गत सुगंध आणि स्वाद विकास केंद्र कन्नौज यांच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली हे केंद्र सुरू करण्यात आलं. यावेळी केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नामदार नारायण राणे यांनी उपस्थितांना व्यावसायिक मार्गदर्शन देखील केलं.
लेग लेमन ग्रास प्रोजेक्टचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्या प्रसंगी उपस्थित असलेले श्रीयुत विनीत कुमारजी, C O K V I C, सन्माननीय शक्ती शुक्लाजी, श्रीयुत S N Shuklaji, joint C O K V I C, सन्माननीय हेमंत सावंत, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, उपस्थित असलेले सगळे मान्यवर, बंधूनो, भगिनीनो आणि मित्र, हा एक अभिनव असा हा प्रोजेक्ट आहे. आपल्या इकडे सिंधुदुर्गात बेकारी होती असं म्हणतात, लोक आर्थिक दुबळे आहे असं म्हणायचे आणि याला याच्यावर मात करण्यासाठी मी वेगवेगळे उपक्रम आतापर्यंत या जिल्ह्यात केले. त्यातील एम एस एम ईच्या माध्यमातून लेमन ग्रास म्हणजे गवती चापच्या त्या झाडांपासून आपल्याला अगरबत्ती, जे काही ऑइल तयार होईल, तेल तयार होईल, त्यापासून अगरबत्ती आणि अनेक उत्पादन घेता येतील असं महत्त्वाचा प्रोजेक्ट हा तुमच्या गावात होणार आहे. लोकांना खरंच आश्चर्य वाटेल. आपण पूर्वी चहामध्ये गवती चहा टाकायचो, चहा बनवायचो, सर्दी झाली का जास्त टाकायचो, पण आता ती गवती चहाचं ऑइल बनवलं जातं आणि कितीतरी फार्मास्युटिकलसाठी म्हणजे औषधं बनवण्यासाठी पण या ऑइलचा उपयोग आहे. अगरबत्तीला तर आहे, पण बऱ्याच कामासाठी या लेमन ग्रासच्या पासून बनवलेल्या तेलाचा उपयोग केला जाईल.
माझ्या मते के जी नऊशे रुपये आहे, बरोबर? नाईन हंड्रेड ना? हां, नऊशे रुपये किलोने हे विकलं जाणार आहे. आणि मी त्यांना अंदाजित विचारलं, बाबा काय फायदा आहे शेतकरी जो बनवेल त्याला, तर किमान किलो मागे पाचशे रुपये तरी फायदा आहे, पाचशे रुपये फायदा. भात शेतीपेक्षा किफायतशीर आहे. गवतीच्या कुंडीमध्ये नाही तर एवढ्याशा छोट्या जागेत फक्त चहासाठी आपण लावायचो, आता याची शेती केली जाईल आणि लोकांनी सुरू केली असेल. मी आसाममध्ये गेलो होतो, आसाममध्ये मंत्री झाल्यावर गेलो आसाममध्ये, आणि आसाममध्ये काही महिला भेटल्या लाईनीत, आपल्याकडे हातावर मोजण्या एवढ्याच आहेत, तर तिकडे दोन तीनशे महिला आल्या आणि माझ्यासमोर परफ्यूम म्हणजे अत्तर ठेवला, अत्तर. मी म्हणलं, मॅडम ये क्या है सब इतना बॉटल है? नहीं साहब ये बॉटल आपके लिए. मतलब क्या है? नाही परफ्यूम आहे. बघितलं वर वाचलं मी, परफ्यूम. आपण अत्तर म्हणतो ना, आपण विकत घेतो, स्प्रेने मारतो. फॅक्टरीज आहे, किती फॅक्टरीज आहेत? दोनशे आसाममध्ये, आणि बहुतेक महिला चालवतात, महिला चालवतात. बांबूपासून आता इथेनॉल बनवला जातं, तिकडे बांबू पण मोठ्या प्रमाणात लागवड होते. जे आपल्याकडे आपण ढुंकून पाहत नाही त्या झाडांकडे, बांबू झाड पाहत नाही. काही दोन चार चिवे लावले कधीतरी गणपतीला कधी कामाला येईल म्हणून मंडळ मंडळ एवढ्या पुरतं, पण तो उदरनिर्वाहाचं साधन बांबू आहे, गवतीच्या उदरनिर्वाहाचं एक साधन आहे, म्हणून त्याचा उपयोग करण्यासाठी आपण त्याकडे पाहिलं नाही, आता पाहावं लागेल. एवढा फायदा कुठल्याच भात काय कुठल्याच पिकामध्ये नाही आहे, आंबा आणि काजू सोडला तर नाही आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, लागवड करा गवतीच्या, जेवढा बनवाल जगभर मागणी आहे, जगभर. यापासून फार मोठ्या प्रमाणात औषधं बनवली जातात. आता तुम्हाला फणसाच्या बिया आपण कधीतरी भाजी खा साठी वापरतो, ते पण पावसात गऱ्यापसते गर पावडर करून ती डायबिटीससाठी वापरली जाते, डायबिटीस. आणि त्यासाठी पण मागणी आहे परदेशात, जर्मन वगैरे देशात मागणी आहे की औषध. माझ्याकडे काही लोक आले होते की आम्हाला काही ठिकाणी फॅक्टरीला जागा द्या आणि त्या बिया मिळतील अशी आम्हाला तिकडे फॅक्टरी चालू करायची, आम्ही पावडर बनवू, बरे ती पावडरची भाकरी खाऊ दे किंवा त्याचा औषधासारखा उपयोग करू दे. बघा, तेच कोकमाची बियाचं आहे, ते चिंचेची बिया पण फार्मास्युटिकलमध्ये जातात. सोलापूरला आंबे काजूची झाडं लावत नाहीत, तिले तरुण आले होते माझ्याकडे दहा बारा, आता चिंचेची फांदी होती आणि त्याला चिंचाला मिळालं, रे का घेऊन आला ते तुम्ही? नाही साहेब, आम्हाला तुमची मदत पाहिजे, आम्ही लागवड आता चिंचेची झाडाची करतो. चिंच म्हणजे बी आहे ना, काळी आतमध्ये असते, त्याच्या आतमध्ये जी सफेद बी असते त्याची पावडर करून ते जर्मनीला पाठवतात पाठवतात तेच आठ हजार रुपये के जी किलो आहे, आठ. मी सांगेन स्थानिक सावंत साहेब, त्या सगळ्याची माहिती लोकांपर्यंत द्या, शेतकऱ्यांना द्या आणि हळद लावू द्या. एक मशीन आहे तिची मिळते दिल्लीला, मॅन्युफॅक्चरिंग आहे, मी जाऊन बघून आलो. एक कोटी चाळीस लाख किंमत आहे, पण जी पावडर बनते ते बदाण्याचं असेल, अक्षर दिसतंय. आणि म्हणून मग मी तुम्हाला सांगतो, परत आपण बसू, मार्गदर्शन केलं जाईल, पण तुम्ही कृतीमध्ये आणणं आवश्यक आहे. माझा कार्यक्रम दहापासून परत कुडाळपासून आहे, आज चार पाच कार्यक्रम आहे, आज अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे, तरी मी आलो आहे तुम्हाला भेटायला. हे नाविन्यपूर्ण करणारी गोष्ट कोणी अगोदर सांगितली असती पाच दहा वर्षापूर्वी तर आम्हाला काय मस्करी करतात असं आपण म्हणालो असतो, पण प्रत्यय बघा आणि त्या व्यवसायाकडे वळा आणि तुम्ही उदरनिर्वाहाचं साधन बघा, ज्यांनी बनवलं ते एल एन टीमध्ये होते. एल एन टी सारखी नोकरी इंडियात the best company आज एल एन टी आहे सगळ्या क्षेत्रात, आणि तिथली नोकरी सोडून या व्यवसायाकडे म्हणजे या व्यवसायात आहे. तर मी आपला सर्वांना सांगेन, लोकांपर्यंत आज खरं म्हणजे आजूबाजूची सगळी लोकं यायला पाहिजे होती, पण नाही, लोक एवढी उत्सुकता नाही आहे आपल्यामध्ये. आपलीच प्रगती करायला आपली इच्छाशक्ती नाही काम देत आहे, ती द्यावी याच्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांनी काम करावं. पेडणेकर, तुम्ही सगळ्या सावंत बिवनला घेऊन पेडणेकर एक सबळ व्हा. या रस्त्याने पाहुण्यांच्या गाड्या येण्यापेक्षा स्थानिक लोकांच्या गाड्या या रस्त्यावरून जातील ना, की आम्हाला बरं वाटेल की आम्ही रस्ता केला तर रस्त्यावर आमच्याच लोकांच्या गाड्या जात आहेत आणि कधीतरी आम्ही लिफ्ट मागितलं तरी द्या. जास्त बोलत नाही, परत जायचं आहे. मी आभार मानतो तुमच्या सर्वांचे.